नमस्कार मंडळी, म्हणजे आपले माणिकराव कोकाटे साहेब कृषी मंत्री शेतकऱ्यांना आता काही रमी शिकवतात काय असाही प्रश्न विचारला जात आहे. ऑनलाईन रमी पे आओ ना भैया हे काही वाक्य आहे, ते रमीचं वाक्य आहे आणि ऑनलाईन रमीच्या माध्यमातून बरेच काही शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहेत. इतकंच नाही तर सातवा वर्ग असेल, दहावा वर्ग असेल, विद्यार्थी सुद्धा मोठ्या संख्येने हे ऑनलाईन रमी खेळत आहेत. आता रोहित पवार यांनी ते ऑनलाईन रमी खेळत असणारा व्हिडिओ माणिकराव कोकाटे यांचा विधान विधिमंडळातला तो व्हायरल केला आणि व्हायरल केल्यानंतर जे काही माणिकराव कोकाटे साहेब आहेत ते कुठेतरी सावरासावरीचा प्रयत्न करत आहेत. मला हे समजत नाही की मग शेतकऱ्यांनी आता काही जमिनी विकाव्या आणि जमिनी विकून रमी खेळावी का? कारण तर जे काही आपण निवडून दिलेले आमदार असतील, खासदार असतील, यांना या गोष्टीचं भान राहिलं नाही. आपण कुठे बसलेलो आहोत, जे काही बरसाती अधिवेशन सध्या सुरू होतं त्यावरती खरं तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयावरती चर्चा होणं गरजेचं होतं. एक रुपयात पीक विमा परत चालू होणं अपेक्षित होतं किंवा नुकसान भरपाईची रक्कम आतापर्यंत रखडलेली आहे त्या विषयावरती बोलणं अपेक्षित होतं, परंतु तसं घडत नाही. विधिमंडळात असताना सुद्धा आपले माणिकराव कोकाटे साहेब खरं तर यांचे बरेच काही वक्तव्य आहेत. ढेकळाचे पंचनामे करायचे का, एक रुपयात भिकाऱ्याला पीक विमा दिला, असे बरेच काही विधान होऊन गेलेले आणि नवीन नवीन विधान यांच्या समोर येत आहेत. आता माणिकराव कोकाटे साहेब त्या विधिमंडळात ते ऑनलाईन रमी खेळतात की मग पत्ते खेळतात. मग माणिकराव कोकाटे साहेबांचं म्हणणं आहे की जो काही रोहित पवार यांनी जो काही व्हिडिओ व्हायरल केला हा चुकीच्या पद्धतीने केला. मग सोळा सेकंदाचाच व्हिडिओ का व्हायरल केला, मोठा व्हिडिओ का व्हायरल केला नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ स्किप करत होतो, यूट्यूबवर तो यूट्यूबवरती माहिती मिळत होती किंवा यूट्यूब मी पाहत होतो, त्यानंतर स्किप केला जात नव्हता म्हणून मी त्यावरती स्किप करण्याचा प्रयत्न केला, असं माणिकराव कोकाटे साहेबांचं म्हणणं आहे. परंतु तसं नाही. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्ट दिसेल तुम्हाला, मी व्हिडिओ बाजूला टाकतो, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला स्पष्ट दिसेल माणिकराव कोकाटे साहेब हे अक्षरशः त्या ठिकाणी रमी नाही म्हणू शकत, परंतु त्या ठिकाणी पत्ते खेळण्याचा काम कार्य कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून चालू होता आणि त्या ठिकाणी एक एक पत्ता काळा किंवा तांबड्या अक्षराचा जो काही पत्ता असेल ते बाजूला येऊन असा खाली पडत होता. खरं खरं तर माणिकराव कोकाटे साहेबांना जे काही स्पष्टीकरण दिलं हे चुकीचं आहे. जे काही आतापर्यंत केलं हे मान्य केलं पाहिजे आणि माणूस टेन्शनमध्ये असल्यानंतर एखादा पत्ता आपला व्यवस्थित लागत नसेल तर त्यावेळेस माणूस टेन्शनमध्ये येते आणि टेन्शनमध्ये आल्यानंतर असं डोक्यावरती हात फिरतो. तसाच पद्धतीचा माणिकराव कोकाटे साहेबांनी सुद्धा डोक्यावरती हात फिरवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टपणे दिसत आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल त्या विषयावरती बोलल्या जात नाही. कदाचित या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा सध्या सरकारला काही घेणं देणं राहिलं नाही. त्याचबरोबर जे काही आता आपण निवडून दिलेले असे लोक असेल, जे काही मंत्रिमंडळात आपण बसवलेले लोक असतील, आणि विशेषतः जे काही आता चर्चा सुरू झालेली आहेत, कोणी बॉक्सिंग काय खेळते, कोणी लुंगीवर काय येते, कोणी काही पैसे काय मोजते, अशा पद्धतीच्या बऱ्याच काही व्हिडिओ पोस्ट व्हायरल होत आहेत. आणि या लोकांना शेतकऱ्यांचं भान राहिलं नाही, सर्वसामान्य लोकांचं भान राहिलं नाही. यांना वाटतं की आम्ही पाच वर्ष निवडून आल्यानंतर आमचीच सत्ता असणार आहे, आम्हाला कोणी बोलायला भाग पडणार नाही किंवा काही प्रश्न विचारण्याला कोणी प्रवृत्त करणार करणार नाही. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न का सोडवले जात नाहीत? कर्जमाफीचा प्रश्न असेल, पीक विमा शेतकऱ्यांना एक रुपयात अपेक्षित होता, तो शिंदे साहेबांचा जो काही एक रुपयात पीक विमा असेल तो सुद्धा बंद केलेला आहे, तिघट सुद्धा तुम्ही हटवलेले आहे. मग शेतकऱ्यांना काय द्यायचं आहे? आणि आपले गृहमंत्री असणारे मुख्यमंत्री साहेब या विषयावरती गंभीर्याने कधी घेणार आहेत का? मग महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी हे रमीसारखा गेम खेळेल, त्याच्यातून पैसे कमवेल. मला तर वाटते की माणिकराव कोकाटे साहेबांनी शेतकऱ्यांना सुद्धा एकदा रमी खेळायचं शिकवावं, म्हणजे जेणेकरून काय होईल, एखाद्या सोयाबीन कमी कमी जास्त पिकलं, तुरीला कापसाला वगैरे काही भाव नाही मिळाला तर मग शेतकरी रमी खेळेल आणि मोठ्या प्रमाणात पैसे कमवेल, आपल्या मुलाचे शिक्षण असेल, मुलीचे लग्न असेल, घरातील दुःखसुख असेल त्याचा खर्च भागवेल. आता हे काय चाललं समजत नाही, या लोकांना काय घडवायचं आहे महाराष्ट्रात नेमकं काय समजत नाही. एकीकडे शिक्षणाचा बाजार झालेला आहे, शिक्षणाचे डोनेशन आमाप वाढलेले आहे, लोट कोट्यावधीची डोनेशन घेतले जात आहेत. या संस्थेच्या माध्यमातून या आमदार खासदाराचे जे काही संस्था आहेत ते काही गरिबा गरिबाच्या नाहीत, आमदार खासदाराच्या ह्या संस्था आहेत आणि याचे डोनेशनच्या माध्यमातून घर भटणं घर भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. शिक्षणाचा बाजार झालेला आहे. सावित्री फुले सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी अंगावरती शेण घेतले शिक्षण घेण्याकरता, मुलाला शिक्षण मिळावं, सर्वसामान्य लोकांना शिक्षण मिळावं. परंतु या भारतात तसं होत नाही. या शिक्षणाचा सुद्धा बाजार होऊन बसलेला आहे. कोणत्याही प्रकारचा गांभीर्याने घेतला जात नाही. पाच वर्ष निवडून आल्यानंतर असं वाटतं की यांना आमच्या हातात सत्ता आली, आता आम्हाला कोणाची गरज नाही. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? अशा लोकांच्या संदर्भात असे आपण जर मूर्ख लोक निवडून दिले तर या महाराष्ट्राचं काय होणार, आपल्या सर्वसामान्य लोकांचं काय होणार? एकीकडे या गुटखाच्या जे काही जाहिराती करतात, ऑनलाईन रमीच्या जाहिराती करतात, हे थांबलं पाहिजे, कुठेतरी थांबणं गरजेचं असणार आहे. आता या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा सुद्धा विसरू नका.